जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये अवेळी पाऊस, गारपीट आणि अतिवृष्टीसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी पहिल्या टप्प्याचा निधी अखेर मंजूर करण्यात आला आहे. 20 सप्टेंबर 2024 रोजी या संदर्भातील चार महत्त्वपूर्ण शासकीय निर्णय म्हणजे GR निर्गमित करण्यात आले आहेत. या GRच्या माध्यमातून राज्यातील विविध जिल्ह्यांना कोणत्या महिन्यातील आणि कोणत्या नैसर्गिक आपत्तीसाठी किती मदत दिली जाणार आहे हे स्पष्ट करण्यात आले आहे. पहिल्या टप्प्यातील निधी वितरणाने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. राज्यात जून 2024 ते ऑगस्ट 2024 दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान सहन करावे लागले. या नुकसान भरपाईसाठी राज्य शासनाने पहिल्या टप्प्यात 23,72,99,000 रुपयांचा निधी मंजूर केला आहे. जुलै ऑगस्ट महिन्यात गोंदिया, पुणे, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर गोंदिया जिल्ह्यातील 8,685 शेतकऱ्यांसाठी 8 कोटी 1 लाख रुपये, पुणे जिल्ह्यातील 4,048 शेतकऱ्यांसाठी 2 कोटी 15 लाख 20 हजार रुपये आणि लातूर जिल्ह्यातील 5,011 शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 53 लाख 60 हजार रुपये वितरित करण्यात येणार आहेत. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर जिल्ह्यामधील एकूण 3,736 शेतकऱ्यांना 6 कोटी 85 लाख 10 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळेल. विभागीय आयुक्त नाशिक यांच्या 24 ऑगस्ट 2024च्या प्रस्तावानुसार अहमदनगर जिल्ह्यातील 263 शेतकऱ्यांना 6,40,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीमुळे शेतकऱ्यांना अतिवृष्टी झाल्यामुळे नुकसानीची भरपाई मिळणार आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यांमधील 13,715 शेतकऱ्यांना एकूण 3 कोटी 11 लाख 57 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीमुळे कोकणातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. राज्यात मार्च 2024 ते मे 2024 या कालावधीत झालेल्या गारपीट आणि अवेळी पावसामुळे बाधित शेतकऱ्यांसाठी 44 कोटी 74 लाख 25 हजार रुपयांच्या नुकसान भरपाईसाठी शासनाने मंजुरी दिली आहे. विविध जिल्ह्यांमधील 20,644 शेतकऱ्यांना या निधीमधून भरपाई दिली जाणार आहे. नागपूर विभागातील चंद्रपूर जिल्ह्यात मार्च आणि मे 2024मध्ये झालेल्या गारपिटीमुळे 2026 शेतकऱ्यांना 2,71,34,000 रुपयांची नुकसान भरपाई दिली जाणार आहे. या दोन प्रस्तावांद्वारे चंद्रपूरमधील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. पुणे विभागातील सोलापूर, सातारा, पुणे आणि सांगली जिल्ह्यांमध्ये एप्रिल आणि मे 2024मध्ये गारपीट व अवेळी पावसामुळे झालेले नुकसान लक्षात घेता एकूण 18,177 शेतकऱ्यांना 41,50,80,000 रुपयांची नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील 15,451 शेतकऱ्यांना 37 कोटी 40 लाख रुपयांचे अनुदान मिळणार आहे. मे 2024मध्ये सांगली जिल्ह्यातील 441 शेतकऱ्यांना अवेळी पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी 52,11,000 रुपयांची भरपाई मिळणार आहे. फेब्रुवारी 2024मध्ये यवतमाळ आणि बुलढाणा जिल्ह्यांमध्ये झालेल्या अवेळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 11,373 शेतकऱ्यांना 17,06,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे बुलढाणा जिल्ह्यातील 57,240 शेतकऱ्यांना 5,50,07,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची भरपाई मिळणार आहे. ऑक्टोबर 2023मध्ये सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील 18 शेतकऱ्यांना अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी 18,445 रुपयांची नुकसान भरपाई देण्यासाठी शासनाने मंजुरी दिली आहे. राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे बहुतांश जिल्ह्यातील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीची भरपाई देण्यासाठी राज्य शासनाने चार महत्त्वाचे GR निर्गमित केले असून पहिल्या टप्प्यात नुकसान भरपाईच्या वितरणासाठी मंजुरी देण्यात आली आहे. अतिवृष्टीमुळे राज्यातील 20 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता आहे. सर्वेक्षण अंतिम टप्प्यात असून पात्र शेतकऱ्यांसाठी विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून स्वतंत्र प्रस्ताव सादर केले जातील. त्यानंतर त्यासंदर्भातील अधिकृत GR निर्गमित करण्यात येईल. राज्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवण्यासाठी शासनाच्या पुढील पावलांचे अपडेट लवकरच समोर येतील. शेतकऱ्यांनी आपल्या हक्काची नुकसान भरपाईसाठी सज्ज व्हावे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब.